Hi guys, this is Saita from Dang Delicious. Welcome to our new vlog. So guys, आज आमच्याकडे Hartalika आहे आणि आज आमचा सगळ्यांचा उपवास आहे घरी. भयंकर भूक लागली आहे. ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशीच जास्त भूक लागते आहे ऑब्झर्व. सो बेसिकली मी तर आज वर्किंग आहे. 12:30ला भटजी येणार आहेत आणि एवढे दिवस अजिबात पाऊस नव्हता, बट आजच बघा ना पाऊस चालू झाला आहे. एवढा नाही आहे पण बारीक बारीक तर आहे. दररोज एकदम कोरडं होतं. सो the thing is, Hartalika चा आमच्या घरी, आमच्या घराला बेसिकली हा मान दिला आहे की जो Hartalika चा जो पुरा मांडणी असते ती ती आमच्या घरी होते आणि पूर्ण वाडीतली जी जेवढी माणसं आहेत ती आमच्या घरी पाया पडायला येतात. चला तर मग आपण सेटअप बघूया. हा सेटअप आहे. भटजी काका ऑन the way आहेत, ते येतातच आहे. जस्ट पूजा सुरू होते. भटजी काका
एक, दोन, अजून कोण बसणार आहे?
वा.
आम्ही वहिनी बस.
एक, दोन, तीन, चार झाले, अजून एक आहे. बस.
काम करा बघा, ते ताट हटवता आलं तर तुम्हाला बसायला जागा होईल.
हा.
ताट तिथे बसलाय. इरा आणि कायरा दोघे बसलेत पूजेला इथे. ए, इकडे बघा. हाय, तिकडे पूजा चालू आहे. कायरा, तिकडे बघ.
पाणी पिलं होता
चालू.
हे एका एकाने पिया. तुम्ही पिऊन गेल्यानंतर त्याच्या हाताला घाला. केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. पाणी पडायचं. पंचामृतानंतर शुद्धोजरण पुष्पं समर्पयामि नमः. ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. विष्णू पाणी घेतो त्यावेळी पाणी घाललं. विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमो नमः. माझ्या पाया पडा तुम्ही. बाहेर पुढच्या मी बसतो.
हे झालं.
रोशनी आणि सर्वेश आले थोड्या टाइम पहिले. आज रोशनी कोणासारखी तरी दिसतीये का?
मी फोन केला तिला.
काय रा, आज तू कोणासारखी दिसतीये? तुझ्यासारखी आणि मिम्मी सारखी. आणि तू कोणासारखी दिसते? आत्यासारखी दिसतेय तू.
तू क्यूट दिसतेय ना.
इरा, तू कोणासारखी दिसते? तू कोणासारखी दिसते आज? इरा सारखी. काय काय खाल्लंय सकाळपासून?
मी काय काय खाल्लं विचार. मी वेफर्स आणि कॉफी पियाले, पण कायराने काय काय खाल्लंय?
काय रे, तू काय काय खाल्लंय? मला आणून देत होती तिथे ती. आणि आणि काय खाल्लं? आ, भातू खाल्ला. अच्छा,
अरे हो, चालू आहे रे तू. जे जे खाल्लं ते खरं खरं सांग.
किती मला अर्धा अर्धा आणून देत होती ती.
गणपती बाप्पा. रोशनी आलेली, काय माहित कशाला आलेली आज, Hartalika पूजेला आलेली. ही तन्मयचे काकी आणि बहीण आली आहे. आता ही परतीचा प्रवास, ही परत येणार 2 दिवसांनी मी ऐकले. आणि हा तन्मय.
हो मग
तो
डेकोरेशनला सुरुवात झाली आहे.
सुरुवात कालच झाली.
म्हणजे आज रे, आजची डेकोरेशन सुरुवात.
पेंडिंग.
ही किती किती फुलं आहेत रोहन ही?
800.
ही आम्ही फुलं घेऊन आलो आहोत मुंबईवरून. मागच्या ब्लॉग मध्ये पण होत आहे. 800 फुलं आहेत आणि रोहनला टेन्शन आलं की हे फुलं कमी पड
मी तुला बोललेलो अजून घेऊया, उरले तरी चालतील.
कसं घेऊ उरले तरी वेळ जातात. तिघींची शेव कुरमुऱ्याची किटी पार्टी चालू आहे. कोण फिनिश करणार आहे? तू करणार आहे? आणि तू इरा, तू पण करणार आहे? अद्विका तू पण करणार आहे ना? ओके. बुवा इले, बुवा इले.
सासरे बुवांकडनं शिकलेलो आहोत.
हो हो बरोबर. बुवा इन the making.
Okay okay, पुढे पुढे कापड.
Morya Morya मंगलमूर्ती Morya, Morya.
तू दे, कायराला दे तू.
तू पण घे. पाहिजेत ना बाहेर ठेव.
ओ वाव, मस्तच वाटतंय यार. हा,
हात नाही एवढं नाही चालेल.
Ganpati आले, Ganpati आले, Ganpati आले. खूप मस्त वाटतंय रोहन, खूप छान वाटत. पुरतील ना फ्लावर्स?
अरे भरपूर आहे, उरतील. मी बोललो एवढे नको.
बघितलं? अच्छा अच्छा.
कालची रांगोळी उरलेली सगळी आज कंप्लीट करते. वा, ऑइल पेंट रांगोळी आज होईल कंप्लीट.
पुढच्या
हा, आज व्हायलाच पाहिजे होतं, Ganpati येणार आहेत.
ओ my God, मस्तच वाटतंय. मांडणी मस्तच वाटते कलर केल्यापासून. लावायचंच नाही आता वरती जे आपण लावतो ना,
काय काय लाईट तसं मी ह्याला लावलेलं ॲक्च्युली लाईट लाईट
हा, आणि तोरण जे लावतो ना वरतून, ते असंच अच्छा झालर.
झालं.
ओके रोहन, काय काय बाकी आता?
लाईटिंग
1:30 वाजलाय, अशी रोहनची चालू आहे.
फाडून दिलं लाईट नाही, पण एखादी आणावं.
रोहन, तू किती वाजेपर्यंत जागा राहू शकतो अजून?
कम्प्लीटच करतो पूर्ण, खतम झोप नाही आणणार.
हा,
किती झाले आता?
1:45
2, 2:15.
होऊन जाईल अर्ध्या तासात.
माझं.
काम व्हायला किती वेळ लागेल?
झालं, कनेक्शन झालं ना पेपर पेपर सोडून.
डेंजर पाऊस येतोय. उद्या Ganpati आणि प्रॉपर आज पाऊस आलाय. मस्तच पाऊस लागलाय. मस्त वाटते मी रांगोळी काढलेली है ना.
काय म्हणतोस
आपली माझ्या येणार
तू?
एफिशियंट बाबा.
पेपर लाव ना तोपर्यंत.
अरे बाबा थांब ना, इथे अडचण आहे यार. ते लास्ट फायनल वर करतो.
टीम मीटिंग काय काय कॉल घेत आहे? कुठे गेला तो? हा
तबलजी तबलजी <laughs> भजन बुवा.
काय, चला झोपूया, पेटी वाजवूया. बुवा, एवढं डेकोरेशन करून झालंय, इकडे फक्त पेपर वगैरे सगळं लावायचं आहे.
वर टाकला ना स्पॉटलाइट. हां,
पण बेसिकली जेव्हा गणपती आणू
स्पॉट पाहिजे.
साईडला ना लेफ्ट
त्याच्याने ते फाटण्याची इकडे शक्यता आहे बेसिकली, म्हणून
स्पॉट नाही लावले तर वेगळे लावावं लागलं पडायला.
नाही नाही, स्पॉट चालू आहे.
गणपतीचा पाट ठेवल्यावरती तिकडे पेपर लावणार आहे.
ते दोन ते आपण ह्याच्यावर मारले बघा.
काका, 1 ते 10 मध्ये तुम्हाला किती झोप आली आहे?
नाही ना,
1 ते 10
12 12.
हा,
म्हणजे <laughs>
मार्क द्यायचे, mark.
On the count of, on the count
Mark.
हा,
of किती टक्के
हां
10 मध्ये सर्वात जास्ती,
झोप आली?
हां.
1 म्हणजे एकदम कमी. तुम्हाला केवढी झोप आली आहे?
मग झोप आता जास्त आली म्हणजे
12 आली, 12.
किती? 1 ते 10 मध्ये किती?
8 8
1 ते 10, 1 ते 10.
किती?
एक आली की 10
10?
8.
आली?
8? 8 आली आहे.
म्हणजे 2 आली. म्हणजे आता 2 तास दाखवू शकतो
आहे म्हणजे तुला किती आली रोहन?
-1. आली 3 आली, 3 4 आली.
अरे काय पाऊस जोरातच लागतोय.
3. मस्त.
रिमोट होता ना.
रोहन असा एकमेव माणूस आहे जो 4 वाजता झोपेल आणि 6 वाजताही उठेल गणपतीसाठी.
गावी, फक्त गावी.
हा, फक्त गावी, फक्त गावी. येस. कायरा मस्त झोपली आहे आज.
ते बघ खातोय खातोय,
कायरा पण 1 वाजता झोपली आहे. हा हा, मेहनत केली ना.
उपवास आहे त्याचा.
अरे, यांच्याकडे घोरपड आलेलं डांबरेकर काकूंकडे.
कोण
इथे डांबरेकरींकडे घोरपड असं वरतून खाली
काय आलं?
आणि आपल्याकडे पण ये.
पडलं.
मी आज सकाळी
हो, कुठे?
रोडवर कणकवलीला गेलो का तिथे आपल्या पायातल्या रोडवर एवढी होती.
केवढी मोठी असते? हा,
खातात
अशी बघू
खातात नाही.
आता
घोरपड आपल्याला खातात की आपण घोरपडला खातो?
माणूस खातो मटण. हा.
तुला बघूनच खायची इच्छा होती.
हम्म.
एक स्पॉट बघावा लागेल वाटतं ना.
हम्म.
काय?